या एक्सरसाइजनंतर तुम्ही ककडीची फोड करून ककडी डोळ्यावरती ठेवून एक टू मिनिट्स तुम्ही बसू शकता किंवा झोपल्यानंतरही तुम्ही त्या फोडी ठेवू शकता. डोळ्यांना थंडक जाणवेल. ज्यांना डोळ्याचे सध्या आता प्रॉब्लेम चालू आहे, ती जळजळपणा वगैरे जास्त होतो, त्याने हे रूल्स फॉलो करा आणि दिवसातून फोर ते फाय टाईम डोळ्यांना वॉश करा. चेहऱ्यासोबत डोळ्यांनाही नॉर्मल पाण्याने वॉश करा. या एक्सरसाइज केल्यानंतर डोळ्याला पण रिलॅक्सपणा वाटतो. बसल्यानंतर तुम्ही स्वतःला वेळ द्या थोडाफार, सतत करत राहायचं. पुश करा, रिलॅक्स. श्वास पूर्ण भरून घ्या. तसेच फिंगर्स उचला, डोळ्यावरून मसाज करा. डोळ्यांच्या कडेचे रिंकल्स पण कमी होतात. डोळ्यांना रिलॅक्स वाटेल. हा हलकासा मसाज आहे डोळ्याच्या खालून. आता उन्हाळ्यामध्ये डोळे जळजळ करणं, डोळ्यातून पाणी येणे, घाण येणे, लाल होणे हा प्रकार ह्या एक्झरसाइजने कमी होऊन जातो. डेली वेळ द्या स्वतःसाठी. टू टू टाइम पण केलं तरी चालेल आणि फोर टाइम फक्त वॉश करा नॉर्मल पाण्याने, रिलॅक्स. त्यानंतर मान बिलकुल हलवायची नाही यामध्ये. डोळ्यांना फक्त राईटला पाहायचं, तुमच्या आतील बुबुळांना ताण पडला पाहिजे. चेंज, रिलॅक्स. श्वास घ्या, परत सेम अपोजिट. मान हलवलं ना आतल्या बुबुळांना ताण पडणार नाही. फक्त मान हलवू नका, डोळ्यांना ताण पडू द्या. रिलॅक्स. श्वास घ्या, अल्टरनेट चेंज त्यामध्ये. रिलॅक्स. अशी डोळ्यांची काळजी घेतल्यानंतर डोळे लवकर खराब होणार नाहीयेत तुमचे. डोळ्यांचं आयुष्य पण वाढेल. वरती पहा, खाली. एकटक पाहिलं तर आतील बुबुळांना ताण पडतो, त्यामध्ये अल्टरनेट चेंज, रिलॅक्स. श्वास पूर्ण भरून घ्या, पाठ सरळ स्ट्रेट ठेवा. आता क्रॉसमध्ये राईटच्या तिथे तुम्ही क्रॉसमध्ये तुम्हाला स्वतःला दिशा ठरवायची आहे. राईटमध्ये क्रॉसमध्ये पहा, तुमचे तुम्ही एक दिशा ठरवा, त्याचीच अपोजिट बाजू पहा.
त्यामध्ये अल्टरनेट चेंज घ्या. रिलॅक्स. बुबुळांना ताण पडलं की बरोबर आपल्याला जाणवलं जातं त्याची प्लेस चेंज झाल्यानंतर आणि रिलॅक्स वाटतं. आता लेफ्टला क्रॉसमध्ये पहा. त्याचीच अपोजिट बाजू, त्यामध्ये अल्टरनेट चेंज. रिलॅक्स. डोळे बंद करा, श्वास भरून घ्या, पाठ सरळ स्ट्रेट ठेवा. यामध्ये ओपन क्लोज करा. रिलॅक्स. पाठ सरळ स्ट्रेट ठेवा. आता डोळ्यांना गोल फिरवून घ्या. अपोजिट घ्या. रिलॅक्स. ह्या एक्सरसाइज नंतर तुम्ही ककडीची फोड करून ककडी डोळ्यावरती ठेवून एक टू मिनिट्स तुम्ही बसू शकता किंवा झोपल्यानंतरही तुम्ही त्या फोडी ठेवू शकता. डोळ्यांना थंडक जाणवेल. ज्यांना डोळ्याचे सध्या आता प्रॉब्लेम चालू आहे, ती जळजळपणा वगैरे जास्त होतोय, त्यांनी हे रूल्स फॉलो करा आणि दिवसातून फोर ते फाय टाईम डोळ्यांना वॉश करा. चेहऱ्यासोबत डोळ्यांनाही नॉर्मल पाण्याने वॉश करा.